नमस्कार माननीय मुख्याध्यापक, आदरणीय शिक्षकवृंद आणि माझे प्रिय मित्रमैत्रिणींनो, मी श्रावणी विश्वंभर देवडे, वर्ग 9वा, शाळा ऑक्सफर्ड ग्लोबल स्कूल, नांदेड. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या विषयावर मला आपल्यासमोर माझे मत मांडण्याची संधी मिळाली, याचा मला अत्यंत आनंद आणि अभिमान वाटतो. मित्रांनो, माझे ते मत मांडण्यापूर्वी मी एक सुंदरशी चारोळी सांगू इच्छिते. ज्ञानदेवाने रुजवली ती भाषा मराठी, ज्ञानदेवाने रुजवली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढविला तो वाण मराठी, संतांनी वाढविला तो वाण मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी. कविवर्य गोविंदाग्रजांनी लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी ही ओळ लिहून मराठी भाषेचा अभिमान खूप मोठ्या शब्दात मांडला आहे. ही ओळ आपली ओळख आहे, आपला आत्मा आहे आणि आपल्या संस्कृतीचं प्रतिबिंब आहे. तुका म्हणे अखेरीची गोडी आहे बोली मराठी. या संत तुकारामांच्या अभंगात संत तुकाराम महाराज स्पष्टपणे सांगतात की शेवटी सर्व भाषांपेक्षा अधिक गोड, अधिक जवळची आणि आत्म्याने भरलेली भाषा म्हणजेच मराठी. जरी मराठी इतर भाषांसारखी आकर्षक वाटत नसली तरी तिची भावात्मक गोडी आणि आत्मीयता सर्वात जास्त आहे. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला. मराठी भाषा महाराष्ट्राची मायबोली आहे, जिने महाराष्ट्राला ओळख दिली, जिने महाराष्ट्राचा अभिमान वाढवला. आता हाच महाराष्ट्र मराठी भाषेमुळे ओळखला जातो. आपली मराठी भाषा ही खरोखरच समृद्ध आहे. तिचा इतिहास हजारो वर्षांपासूनचा आहे. संत तुकाराम, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर यांनी आपल्या ओव्या आणि अभंगांनी ही भाषा सामान्य लोकांपर्यंत पोहोचवली. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेला सन्मानाचं स्थान दिलं. राजभाषा म्हणून त्यांनी त्यांचा गौरव वाढवला. आपण मराठीत विचार करतो, बोलतो, लिहितो, स्वप्न पाहतो, हेच तर खरं भाग्य आहे मुलांनो. जगात हजारो भाषा आहेत, पण मराठीसारखी गोड, समजूतदार आणि भावनांनी भरलेली भाषा क्वचितच असेल. आपली आई ज्या प्रेमाने आपल्याला ओरडते, अरे वेड्या काय करतोस म्हणून, या वाक्यातील आपल्या संवादातील भाषा कधी कुठल्या माया कधी कुठल्या भाषेत मिळेल का? नाही ना. या भाषेत अभंग आहेत, ओव्या आहेत, पोवाडे आहेत, शृंगारिक कविता आहेत आणि भक्तीची गाणीही आहेत. ती आपल्याला हसवते, रडवते, लढायला शिकवते आणि प्रेम करायलाही शिकवते. आज आपण मोबाईल, संगणक, इंटरनेट यांच्या जगात जगतो. सोशल मीडियावर आपण मित्रमैत्रिणींना इंग्रजी संभाषण करतो. इंग्रजीचा प्रभाव वाढतो आहे आणि मराठीत मराठीचा प्रभाव कमी होत चालला आहे. आपण अनेकदा इंग्रजीत बोलायला अभिमान मानतो, पण मराठीत बोलायला आपण लाजतो. पण का आपण असे का करतो? इंग्रजी शिकणं चुकीचं नाही, पण त्याचबरोबर आपल्याला मराठीचा अभिमान बाळगणं गरजेचं आहे.
जशी आपल्या आईची जागा दुसरी कुठलीही आई घेऊ शकत नाही, तसेच आपल्या मराठी मायबोलीची भाषा जागा कोणी घेऊ शकत नाही. आपल्याला ह्यावर विचार करायलाच हवा, आपण काय करू शकतो. मी ते माझे उदाहरण सांगू इच्छिते की मी इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकत आहे, तरीसुद्धा माझे मराठी भाषेवर चांगलेच प्रभुत्व आहे. मी मराठीत वृत्तपत्र वाचते, बातम्या ऐकते व महान व्यक्तींचे चारित्र्य मी मराठीतच वाचते. तरी माझे इथे शाळेमध्ये इंग्रजी संभाषण आणि सर्व काही शिक्षण आहे, तरीसुद्धा माझे मराठीवर चांगलेच प्रभुत्व आहे व माझी मराठीची जडणघडण कुठेही थांबलेली नाही. जाता जाता मी एवढंच सांगू इच्छिते की आपल्याला मराठीचा अभिमान बाळगणं गरजेचंच आहे, कारण हीच ती भाषा जिने आपल्याला आई म्हणायला शिकवले, जिने आपल्याला आई या शब्दाचा अर्थ समजावला, जिने आपल्याला प्रेम, संस्कार व ज्ञान दिले. गर्व आहे मला की मी मराठीतच बोलते. आजच्या या स्पर्धेच्या माध्यमातून मला एवढं सांगू इच्छिते की आजच्या युवकांनी, आधुनिकतेच्या युवकांनी मराठी भाषेचा, आपल्या मायबोलीची कधीही पाळेमुळे विसरू नये. धन्यवाद.